रायगड जिल्ह्यातल्या खालापूर तालुक्यातील दोनवद गावातील आदिवासी शेतकऱ्यांवरती होणाऱ्या अन्यायाविरोधामध्ये भीम आर्मी सक्रिय. आज दोन जुलै रोजी खालापूर तहसील कार्यालयासमोर भीम आर्मी व शेतकऱ्यांच्या संयुक्त विद्यमानातनं दिलाय धरणे आंदोलन. आंदोलनातनं मार्ग मोकळा न झाल्यास आमरण उपोषणाचा इशारा. नमस्कार मित्रांनो, मी राजशेखर परब आणि आपण पाहत आहात जनसामान्यांचा बुलंद आवाज Raigad टुडे मराठी. मित्रांनो, आज दिनांक दोन जुलै रोजी भीम आर्मीतर्फे खालापूर तालुका तहसील कार्यालयाच्या प्रांगणामध्ये धरणे आंदोलन करण्यात आले. सविस्तर वृत्त असं आहे की गेले दोन वर्षापासून दोनवत या गावातील पन्नास ते साठ संख्येच्या आदिवासी शेतकऱ्यांचा मार्ग हा तेथे प्रस्थापित झालेल्या गोदरेज या कंपनीने अडवून धरलेला आहे आणि त्यामुळे या शेतकऱ्यांना गेली दोन वर्षापासून शेती करता येत नाहीये. पावसाळी भात शेती, त्यानंतर कडधान्यांची शेती व हंगामी पिके तसेच भाजीपाला ही शेती करून हे शेतकरी जे आहेत ते आपला उदरनिर्वाह करत होते. त्यांच्या मुलांचे शिक्षणही त्याच उदरनिर्वाहामधनं होत होती. पण गेल्या दोन वर्षापासून गोदरेज कंपनीने अडवलेल्या रस्त्यामुळे त्यांना शेतामध्ये जाता येत नाही व या शेतकऱ्यांची परिस्थिती आता अतिशय हलाखीची झालेली आहे. असं पाहायला गेलं तर बिरसा मुंडांची जेव्हा जयंती असते त्यावेळेला अनेक नेते मंडळी जी आहेत या आदिवासी शेतकऱ्यांना त्यांच्यासोबत फेर धरतात व आपली प्र प्रसिद्धी करून घेत असतात. परंतु या आदिवासींवरती जेव्हा अन्याय होत असतो तेव्हा मात्र कुठचाही स्थानिक नेता त्यांच्या बाजूने उभा राहत नाही. या आदिवासी शेतकऱ्यांनी सरळ सरळ असा आरोप केलेला आहे की गोदरेज यासारख्या मोठ्या कंपनीने संपूर्ण प्रशासनाला जे आहे ते आपल्या पैशाच्या जोरावरती आपल्या दावणीला बांधलेलं आहे. गेल्या दोन वर्षापासून हे शेतकरी जे आहेत ते कलेक्टर कार्यालय असेल, तहसील कार्यालय असेल, स्थानिक पोलीस प्रशासन असेल यांच्याकडे वारंवार अर्ज करत आहेत, न्यायाची मागणी करत आहेत, परंतु यांना कुठूनही न्याय मिळत नाही, यांची दखल कोणीही घेत नाहीये. आणि म्हणूनच आज भीम आर्मीने यांची दखल घेत या आदिवासी शेतकऱ्यांसाठी भीम आर्मीतर्फे आज खालापूर तहसील कार्यालयाच्या प्रांगणामध्ये धरणे आंदोलन करण्यात आलेलं आहे. या धरणे आंदोलनातनं मार्ग मोकळा न झाल्यास पुढे जाऊन आमरण उपोषण करण्याचा इशारा देखील भीम आर्मीकडनं देण्यात आलेला आहे. आपण जरा पाहूया या शेतकऱ्यांनी आणि भीम आर्मीने आपलं काय मनोगत व्यक्त केलेलं आहे.
तहसीलदार साहेब हाय हाय. अरे आमच्या मागण्या मान्य करा, खाली करा, आमच्या मागण्या मान्य करा. क्रांतिकारी जय भीम. आज तहसीलदार कार्यालय खालापूर या ठिकाणी तहसीलदार साहेब यांच्या निदर्शनाला आणून देण्यासाठी आज हे शेतकरी या ठिकाणी आक्रोश करत आहेत. त्याचे मुख्य कारण असे आहे की या शेतकऱ्यांच्या वडिलोपार्जित मालकी हक्काच्या शेतजमिनी या गोदरेज कंपनीच्या अस्तित्वामुळे त्यांच्या शेतामध्ये आले त्यांचा रस्ता आज बंद झालेला आहे. या संदर्भात महसूल विभागाचे प्रत्येक प्रत्येक अधिकारी यांना गेल्या दोन तीन वर्षापासून आम्ही पत्रव्यवहार करतो आहे. पत्रव्यवहार करत असताना या ठिकाणी या शेतकऱ्यांच्या जमिनीचा पंचनामा झालेला आहे. या पंचनाम्यामध्ये या पंचनाम्यामध्ये असं लिहि लिहिले आहे की या या शेत जमिनीमध्ये जाण्यासाठी एकही म्हणजे शेतकऱ्यांना रस्ता सोडलेला नाही आहे. त्याचप्रमाणे कलेक्टर साहेबांनी जो गोदरेज कंपनीला बिनशर्तीचा आदेश केलेला आहे, त्या आदेशामध्ये स्पष्टपणे लिहिलं आहे की लगतचा जो शेतकरी असतो त्या शेतकऱ्यांना त्यांच्या शेतामध्ये कायमस्वरूपी रस्ता ठेवला पाहिजे, तो सुद्धा या शेतकऱ्यांना मिळाला नाही आहे. परंतु गोदरेज कंपनीच्या इशाऱ्यावरती माननीय कलेक्टर साहेब तसेच तहसीलदार साहेब हे नाचतात आहेत, त्यामुळे आमचा निकाल देण्यासाठी हे लोक उशीर करत आहेत. त्यामुळे आम्ही आज या ठिकाणी आंदोलनाची भूमिका घेतलेली आहे. जर एक दोन तासामध्ये आम्हाला तहसीलदार साहेबांनी कोणताही संदेश दिला नाही तर आम्ही याच ठिकाणी हे धरणे आंदोलन थांबवून आमरण उपोषणाची घोषणा या ठिकाणी करणार आहे आणि या इथंच या सर्व शेतकऱ्यांना घेऊन या ठिकाणी आज संध्याकाळपर्यंत उपोषण चालू सुरू होईल. या ठिकाणी पन्नास साठ शेतकरी आहेत. हां,
जुना वहिवाटीचा रस्ता
यांचे सर्व सर्व पुरावे शेतकऱ्यांच्या बाजूने आहेत, तरी पण आम्हाला गोदरेज कंपनी धनदांडगी असल्यामुळे ते पैशाच्या जोरावर या लोकांना नाचवते आणि हे प्रशासकीय अधिकारी सगळे त्यांच्या जोरा त्यांच्या जे सांगतात तसे नाचतात आहेत.
आज आंदोलन आपलं सकाळपासून सुरू आहे, तर आतापर्यंत महसूल विभागाचे कोणते अधिकारी आपल्याला भेट देण्यासाठी आलेत का?
नाही, कोण नाही आले.
आणि अजूनपर्यंत आले नाही आहेत, आम्ही त्याची वाट बघतोय. नाहीतर या ठिकाणी थोड्या वेळाने आम्ही आम उपोषणाचे आम्ही पत्र देणार आणि इथे चालू करणार आहोत.
क्रिया द्याल.
न्याय ही चुकीची गोदरेजवाल्यांनी अफवा केलेत, पसरलेले कलेक्टर साहेबांना, तहसीलदार साहेबांना व पोलीस स्टेशनला. कोर्टामध्ये गोदरेजवाले दीड वर्षापूर्वी आम्हाला सर्व्हिस झोन तीस झोनचे सर्वे नंबर आहेत, त्यातले जेवढे शेतकरी आहेत त्यांची सर्वांची नावं टाकून, त्यांच्यावर काय पुरावा तर नाहीच आहे, पण सर्वांची नावं टाकून कोर्टात घेऊन गेले की आम्ही नवीन रस्ता मागतोय. तर आमचा असं काय नाही, आम्ही जुना रस्ता मागतोय आणि कोर्टातला विषय वेगळा आणि हा हा विषय वेगळा. कलम पाच प्रमाणे तहसीलदार साहेबांकडनं आम्ही जुनी जुनी वाडवळाची वहिवाट खुल्ली करून मागतोय. आम्ही आम्ही जुना रस्ता मागतोय, नव्याने काय नाहीये. आणि को- कोर्ट गोदरेजवाले तहसीलदार साहेबांना आणि कलेक्टर साहेबांना पोलीस स्टेशनला असं सांगतात की त्यांना बंधन आहे, हे आहे, तर तिथं टे टेटस्कोप आहे सर्व, फक्त ते सर्व नंबर दोन तीन सर्व नंबर त्या टेटस्कोप दिलेला आहे. आणि आम्ही तिथं आम्हाला हुकूम मनाई केलेली आहे, इथं कुठं केलं नाही. आणि तहसीलदार साहेबाला आणि कलेक्टर साहेबांना असं कुठं सांगितलं नाहीये की जवळ मी निकाल देईल तवर तुम्ही निकाल देऊन, असं कुठं लेखीमध्ये नाही, कुठल्याच कागदावर लिहिलेलं नाहीये. असेल तर कलेक्टर साहेबांनी दाखवा आम्हाला. कोर्टाचा पाठ वेगळा आहे, हा पाठ वेगळा आहे, त्याचा ते ते होऊन एकत्र करतायत, पण विषय तसा नाहीये. दिशाभूल करतायत सर्वांची, त्यांचं कामच ते, त्यांचं बाकीला कामच नाही. खपा त्यांना काय त्यांची कंपनी पगार देते, मॅनेजमेंटला येतात, इथं खातात पितात, मजा करतात, काहीतरी लोकांना सांगतात तर जातात मुंबईला निघून. वास्तुस्थिती परिस्थिती वेगळी आहे, त्यांची दिशाभूल करण्याचं काम चालू आहे. कोर्टाचा पाठ वेगळा आहे आणि हा पाठ वेगळा आहे. कोर्टाने असं कुठं कलेक्टर साहेबांना तसे साहेबांना सांगितलं नाही, बाबा हो मी जवळ निर्णय देईल तवर तुम्ही निर्णय द्यायचा नाही, असं कुठं लेखीमध्ये नाही, असं तर दाखवा. हे माझं म्हणणं आहे. कोर्टाचा काही संबंध नाही.